चला तर आज करूया एकदम हेल्दी असं धपाटं. हिरवी मिरची घ्यायची, कोत लसूण, जिरे, धने पावडर असं बारीक असं वाटून घ्यायचे. वाटलेलं बटर काढायचे प्लेटात. कड मोड आलेले कडधान्य घ्यायचे, कोथिंबीर बारीक असं वाटून घ्यायचे. एक टोपलं घ्यायचे, ज्वारीचं पीठ घ्यायचे. एक वाडगं घेतले मी, तुम्हाला लागेल एवढं घ्यायचे. गव्हाचं पीठ, थोडं बेसन पीठ, कांदा बारीक कट केलेलं, वाटलेलं हिरवी मिरची वगैरे होते ना ती टाकायचे. कडधान्य टाकायचे, मटकी मोड आलेली मिक्सरला वाटली होती ना आपण ती टाकायचे. मीठ, हळद, लाल तिखट, ओवा चोळून टाकायचे, हिंग, कोथिंबीर. तुमच्या आवडीच्या ह्याच्यामध्ये भाज्या पण टाकलं तर खूपच मस्त लागते बरं धपाटं. मुलांना जी भाज्या आवडत नाही ती पण टाकलं तर खूपच मस्त. चोळून घ्यायचे, पाणी टाकायचे, थोडंसं जोर लावून चोळायचे पिठाला, तेल टाकायचे. मला अर्धा ग्लास पाणी लागले, ते म्हणून ठेवायचे. गॅस चालू करायचे, तवा चांगला तापून घ्यायचे. एक गोळा घ्यायचे, थापून घ्यायचे धपाटे. थोडंसं पाणी लावायचे, पाणी लावत लावत थापायचे धपाटे. जिथं जाड वाटते तिथं थापून घ्यायचे. आपल्याला जरा कधी भाजी चपातीचा कंटाळा आला, मुलांना काही खाऊ नाही वाटलं तर असं नक्की करून द्या तुम्ही, मुलांना पण आवडेल. गोल करून घ्यायचे, तव्यावर टाकायचे. जिथे जाड वाटायले तिथे थोडं अजून थापून घ्यायचे, तेल सोडायचे. दोन्ही साईडनं शेकून घ्यायचे. मस्त आपली हेल्दी असं धपाटी तयार आहे. खूपच मस्त झाले. तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता. नुसतं याच्यात कांदा टाकायचा नाही प्रवासात नेताना, म्हणजे दोन ते तीन दिवस आरामात राहते. नक्की ट्राय करा. माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्रायबर पण करा. दही आणि शेंगदाणे.